Sindhu Te Krishna भाग दुसरा, आमच्या मुलखात.
त्यावेळच्या हिंदुस्थानच्या वायव्य दिशेला सिंध, पंजाब, बलुचिस्तान ही राज्य मुस्लिम बहुसंख्येची होती. पण हिंदू मुसलमान लोकात आजच्यासारखी तेढ नव्हती. पंजाबची राजधानी लाहोर हे शहर सुसंस्कृत, अभिजात कला आणि शिक्षणाचं केंद्र होतं. तसंच ते राजकीय जागृतीचं शहर होतं. सध्याच्या महाराष्ट्रातलं पुणं किंवा मध्य भारतातलं इंदूर ही शहरं ज्यांना माहिती आहेत त्यांना त्या काळच्या लाहोरची कल्पना येऊ शकेल. उत्तर टोकाची सिंधू नदी ही या सर्व भूप्रदेशाची जीवनसरिताच मानावी लागेल. 5-6 हजार वर्षांपूर्वीची प्राचीन सिंधू संस्कृती म्हणजेच भारतीय हिंदू जीवन पद्धतीचा उगम मानला जातो. मोहनजोदडो आणि हडप्पा ही सिंध प्रांतातली स्थानं इतिहासाच्या ढिगाऱ्यात गाडली गेली. त्याचप्रमाणे माझ्या आठवणीतला सिंधू नदीचा रमणीय चैतन्यदायी प्रदेश आज धार्मिक विद्वेषाच्या कराल विळख्यात सापडून अस्तंग जीव झाला आहे. आमचं शिकारपूर हे गाव सिंधुकाठी वसलेलं आहे. प्रसिद्ध सक्करचं धरण आमच्यावरती सुमारे 40 किलोमीटरवर होतं. एरवीसुद्धा सिंधू नदी सतत वाहतच असे, पण धरणाच्या खाली आमचं गाव असल्यावर पाण्याची टंचाई असणार कशी? शिकारपूर, सक्कर, मुलतान ही मोठी गावं झाडी जंगलांची नव्हती, पण तिथं शेतीवाडी बरी असे. शिकारपूर हे बहुतांशी हिंदू वस्तीचं गाव होतं. तिथं 50-60% हिंदूच असत, मुस्लिम बाकी 20-25%. लाहोरमध्ये पंजाबी हिंदू शिखांची संख्या मोठी होती, पण शिकारपूर, सक्कर ही शहरं स्पष्ट रीतीनं हिंदूच होती. अर्थात भौगोलिक सलगतेचा मुद्दा मान्य करून ही गावं नंतर पाकिस्तानात जाणं अपरिहार्य म्हणावं लागेल. आमचं लुल्ला कुटुंब शिकारपूरचे पिढीजात परंपरागत रहिवासी होते. माझे आजोबा राधाकिशन दास हे गावातले संपन्न गृहस्थ होते. त्या काळच्या तालेवार गृहस्थी रिवाजानुसार शेतीवाडी, व्यापार उदीम, वाडाहुडा, भाऊबंद, पोरबाळं हा सगळा पसारा लुल्ला कुटुंबानं विस्तारलेला होता.
मला आजोबा आठवत नाहीत, पण माझ्या वडिलांचे व्यवहार आणि त्यांची राहणी मी जन्मापासून पाहिली. त्यावरून आजोबांनी माझ्या वडिलांकडं जे वारशानं दिलं त्याची सहज कल्पना येई. वडिलांनी त्या सर्वांचं जतन तर केलंच, पण आपल्या कर्तृत्वानं, शक्तीनं त्यात भर घालायलाही तडफेनं सुरुवात केली होती. शिकारपूर हे गाव व्यापारी शहर म्हणूनच प्रसिद्ध होतं. धान्य आणि जीवनोपयोगी वस्तूंची मोठी पेठ होती. इथला सगळा व्यापार हिंदू लोकांकडेच होता. मोलमजुरी, शेतकाम करणारे मुस्लिम असत. मुस्लिम स्त्रिया क्वचित कामाला येत, पण नागरी स्वरूपातल्या नोकऱ्या, शिक्षण, व्यापार, सरकारी कामकाज यामध्ये आमच्या शहरात हिंदूंचं प्राबल्य होतं. अर्थात इथे एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे की तसा धार्मिक भेद फारसा कोणाच्या लक्षातही यायचा नाही. जीवनपद्धती अशी होती, व्यापारी व्यापार करत आणि मजूर मजुरी करत. त्यात धार्मिक उच्चनीचतेची अस्मिता किंवा चीड, चढफडाट अजिबात नव्हता. असलाच तर तो समजण्याचं माझं वयही नव्हतं. या पेठेतली दुकानं 1944च्या सुमाराला एकदा आगीत सापडली होती. या शहरात आम्हा लुल्ला कुटुंबाची 4 दुकानं होती. 373, 374 मेन बाजार हे धंद्याचं मुख्य ठिकाण. 388 स्टुअर्ट गन्स इथंही एक मोठं दुकान होतं. माझे वडील भोजराज, त्यांचं शालेय शिक्षण नव्हतं, पण व्यापार धंद्याला ते तरबेज होते. व्यवहार ज्ञान आणि एकंदर कुटुंबाचं पुढारीपण त्यांच्याकडे असे. ते मुळीच शिकलेले नव्हते, तरी सगळ्या उलाढाली, येणी देणी ते अचूक करत असत. भाषा म्हणून सिंधी समृद्ध आहे, पण त्या भाषेतली पुस्तकं, ग्रंथ माझ्या वडिलांना वाचायला येत नसत. सिंधी भाषेची एक दुय्यम लिपी असे, तिला हटकी म्हणतात. हटकीला वेगळं व्याकरण वगैरे नाही आहे, पण व्यापारी हिशेब ठिशेब आणि किरकोळ चिठ्ठ्या चपाट्या यासाठी ती लिपी वापरली जात असे. मराठीला मोडी लिपी पूर्वी होती, तशीच ही सिंधी हटकी. या हटकीत माझे वडील नोंदी ठेवत. ते आणि त्यांचे एक चुलत भाऊ गिरधारीलाल हे सगळा व्यवहार पाहत. धंद्याचं नाव भोजराज गिरधारीलाल असं होतं. या पेढीचा व्यवसाय किट्टा म्हणजे क्वेट्टा, सक्कर, लारकाना, जेकोबाबाद आणि चिमन इथंही होता. खिट्टा हे आता पाकिस्तानात गेलं, तर चिमन अफगाणिस्तानात. या सर्व शाखांमधून व्यापारधंदे चालायचे. त्याचं नियंत्रण हे दोन्ही भाऊ करत. सक्करची शाखा माझा मोठा भाऊ सांभाळू लागला होता. सगळा मुख्य व्यापार धान्य, किराणा, भुसार अशा मालाचा होता. इतर पुष्कळ प्रकारचा माल आमच्याकडं अडतीवर म्हणजे कमिशन बेसिसवरती खरेदी विक्री चालत असे.
सगळ्या ठिकाणच्या दुकानांच्या व्यवहारांचे तपशील माझ्या वडिलांकडे येत असत आणि ते योग्य त्या सूचना देत असत. शिकारपूरच्या एका दुकानासंबंधी पहिल्याच वर्षीच्या कामाबद्दल चर्चा चालू असताना मी तिथं उपस्थित होतो आणि त्या वर्षी त्या दुकानाला 25,000चा नफा झाल्याबद्दल सगळेजण खुशीत होते, हे मला आजही आठवतं. एकंदरीत सर्व शाखांचा व्यापारधंदा भरभराटीत चालू होता असं म्हणता येईल. शिकारपूरमध्ये व्यापारी समाजाची मोठमोठी घरं होती. 2 मजली 3 मजली घरं सरसकट होती. आमच्या गल्लीत तर त्याहून उंच मोठी घरं असत. आमचं घर 1 + 5 असे एकूण 6 मजली होतं. त्यापैकी 3 मजल्यांचं पक्कं बांधकाम होतं. इकडं महाराष्ट्रामध्ये मोठाले वाडे म्हणत, आमच्याकडे त्याला हवेली म्हणत. एक हवेली म्हणजे त्या विशाल कुटुंबाचा सगळा पसारा आणि आप्त स्वकीय वगैरे लोकांच्या त्यात सोयी असत. आमच्या हवेलीत तशी आतल्या आत 5-6 प्रशस्त घरं होती. माझे काका त्या हवेलीतच स्वतंत्र जागेत वेगळं राहत. क्विट्टा इथं आम्हा लुल्ला कुटुंबियांचं एकत्र घर बांधलेलं होतं. 1935मध्ये क्विट्टा शहराला भूकंपाचा जबरदस्त तडाखा बसला आणि गावातली सगळी घरं ढासळून गेली. त्यानंतर आमचं हे घर बांधलं. त्यामुळं किट्टातल्या इतर घरांप्रमाणेच ते साधं आणि कच्चं असं होतं. क्विट्टा हे त्या प्रांतातलं थंड हवेचं ठिकाण होतं. त्यामुळं उन्हाळ्यात तर आमच्या घरात सगळ्या पाहुण्यांची चांगलीच गर्दी असायची. माझा भाऊ आणि मी सगळ्या कुटुंबियांबरोबर 1945च्या उन्हाळ्यात क्विट्टा इथं महिनाभर राहिलो होतो. हा सगळा मुलूख फळफळावळ आणि बदाम पिस्त्यांसाठी आजही प्रसिद्ध आहे. त्या वर्षीच्या उन्हाळ्यातल्या क्विट्टाचा मुक्काम संपवून परत शिकारपूरला जाताना आम्ही खूप फळं म्हणजे ड्रायफ्रूट्स आमच्याबरोबर नेली. शिकारपूरच्या मोती बाजार या भागात घर नंबर 234 म्हणजे निचानी हवेली हे आमच्या वडिलांचं राहतं घर होतं. राहत्या हवेलीभोवती मोठी अशी तटाची भिंत असायची. प्रखर उन्हाळा आणि कडाक्याची थंडी असायची, असं तिथलं वातावरण. त्यामुळं हिवाळ्यात प्रहर रात्रीनंतर रस्त्यावर अगदी शुकशुकाट व्हायचा आणि उन्हाळ्यात मात्र अंगणात अंथरुणं पडायची. माझे वडील भोजराज आणि काकांचं नाव किशनदास.
काकांना 2 मुली, एक भागी आणि दुसरी शुली. माझी आई पार्वतीबाई ही सुद्धा त्याच शिकारपूर गावातली. माझे काका हिरालाल, त्यांचा कुटुंब कबिला सुखवस्तू होता. आईची 10 बाळंतपणं झाली, त्यातली 2 मुलं गेली. आम्ही 3 भाऊ, मोठा करमचंद, मधला तेजुमल आणि मी तोताराम. बहिणी 5, कौसल्या, कर्मा, मथरी, मुली आणि शीला. यातली कौसल्या गेली. कर्माबाई आणि मुलीबाई मुंबईला असतात. मथरीबाई कोइंबतूर इथं, तर शीला पुण्याला असते. आम्हा सगळ्या भावांची शिक्षणाची उत्तम व्यवस्था असायची. त्या काळात मुलींना शिक्षण देण्यासाठी शाळेत घालण्याची प्रथा कमी होती. घरच्या घरी अक्षर ओळख किंवा लेखन वाचन असं काही घरातून चालत असे. आमच्या घरी मुलांच्या शिक्षणाचं चांगलं वातावरण होतं. माझी चुलत बहीण भागीबाई हिचे पती साधुराम आहुजा हे मुंबईत डॉक्टर होते. त्यांची बहीण कला ही सुद्धा डॉक्टर होती आणि ती अविवाहित राहिली. मीही मॅट्रिक परीक्षेनंतर मेडिकलला जायचं ठरवलेलंच होतं, पण माझी मॅट्रिक परीक्षाच अर्ध्यावरती टाकून द्यावी लागली. असा दैवाचा खेळ.
Sindhu Te Krushna भाग दुसरा, आमच्या मुलखात. लेखक टी. बी. लुल्ला. संकलन आणि शब्दांकन वसंत आपटे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. Sindhu Te Krishna.